मस्त अशी छान काळ्या वाटाण्यांची भाजी. काळ्या वाटाण्यांची भाजी बनवण्याकरता लागणारे साहित्य: काळे वाटाणे रात्रभर भिजत घातले, त्यामध्ये आपल्याला एक बटाटा पण टाकायचा आहे. भिजल्यानंतर असे दिसतात वाटाणे. माझ्याकडून ते स्किप झाले. वाटाणे कसे दिसतात. खूप सुंदर अशी भाजी लागते. त्याकरता लागणारे साहित्य: लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर, खडा मसाला, दाढ्या, जिरं, कांदे, टोमॅटो, लसूण, जिरं, मग तेजपान, अद्रक, सर्व साहित्य. आता आपल्याला कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. वाटाणे पण शिजवायला ठेवायचे आहे. त्याकरता गरम पाणी करून घेतले. आता आपल्याला वाटाणे त्यामध्ये काळे वाटाणे शिजवायला ठेवायचे आहे. त्यामध्ये थोडेसे तेल पण टाकायचे आहे. एक बटाटा टाकलेला आहे, म्हणजे भाजीला चव पण छान येते, ग्रेव्ही पण छान होते. थोडेसे तेल टाकले, थोडासा सोडा टाकायचा, माझ्याकडून स्किप झाले. सोडा टाकल्यामुळे वाटाणे छान शिजतात. काळे वाटाणे शिजायला थोडा वेळ लागतो. चार ते पाच शिट्टीमध्ये छान शिजून होतात. वेळ लागतो म्हणून शिट्टी थोडी एक दोन जास्त होऊ द्यायची. आता बघा, कांदा कापून घेतला, तव्यावर तेल टाकून भाजायला घेतला. कांदा थोडासा सोनेरी रंगावर आल्यानंतर दोन टोमॅटो कापून घेतलेले ते पण भाजायला ठेवले. छान असे तेल टाकून टोमॅटो पण छान परतून घ्यायचा. टोमॅटोवर थोडंसं मीठ टाकायचे, मी विसरले मीठ. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो छान असा मऊ होतो. नंतर बघा, आता आपला टोमॅटो पण छान असा परतून झाला. आता थोडंसं आजूबाजूला कांदा टोमॅटो करून खडे मसाले जे घेतलेले, दाढ्या खडे मसाले आपण दोन मिरे, दोन लवंगा, शेषफूल, जायपत्री वगैरे, दहा रुपयाला एक पुडी मिळते खड्या मसाल्यातली, त्यातली मी थोडा थोडा घेतलेला आहे, तो भाजून घेतला. आता लसूण पण टाकला, अद्रक टाकलं. छान असा आपला मसाला बघा परतून झालेला आहे. थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे, दळण्यासाठी घेतला. आता तोपर्यंत आपण जे मिरची पावडर, धना पावडर, हळद पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपली मिरची पावडर जडत नाही. आता आपण भाजीची तयारी करू. कढई घेतली, कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घातले. छान असं आता आपलं तेल तापल्यानंतर आपल्याला आपला मसाला दळून घेतलेला आहे बघा मस्त असा. नंतर आपल्याला तेजपान टाकायचे आहे तेलामध्ये, म्हणजे छान अशी चव तेलात उतरते. आता जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडल्यानंतर आपण जो पेस्ट तयार केलेली आहे मिरची पावडर, धना पावडर आणि हळद पावडरची, तेलामध्ये टाकून घ्यायची. यामुळे असं केल्यामुळे आपली मिरची पावडरही जडत नाही. ही पद्धत तुम्ही नक्की वापरा. आता ते झाल्यानंतर बघा छान असं आपल्याला आपला बारीक करून घेतलेला मसाला, कांदा, खडा मसाला, टोमॅटो हे पेस्ट आता टाकून घ्यायची. छान मिक्स करायचं. आता बघा आपले वाटाणे पण छान असे शिजलेले आहे आणि बटाटा पण त्यामध्ये शिजून झालेला आहे. आता आपला मसाला बघा मस्त छान असा होण्यात आलेला आहे. परत हलवून घ्यायचा. झाकण ठेवल्यानंतर छान असा मसाला आपला खूप छान भाजला जातो. ग्रेव्हीला चव खूप छान येते. बघा आता परत एकदा झाकण ठेवून काढलेलं आहे. मस्त छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात, पोळीसोबत, भातासोबत. थोडंसं गरम पाणी टाकायचं मसाल्यामध्ये, म्हणजे मसाला करपत पण नाही. आणि अजून एकदा झाकण ठेवून छान तरी वर येईपर्यंत बघा मसाला किती छान असा आपला झालेला आहे. थोडंसं पाणी टाकल्यामुळे मसालाही छान होतो आणि जडत पण नाही, करपत पण नाही आणि छान भाजीला अशी टेस्ट येते. आता आपल्याला त्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले काळे वाटाणे, बटाटा तो टाकून घ्यायचा आहे आणि छान असं परतवून घ्यायचं. चवीला अशी खूप सुंदर ही भाजी लागते. थोडं शिजायला फक्त वेळ लागतो वाटाण्यांना. तुम्ही थोडंसं सोडा घाला, तेल घाला, म्हणजे वाटाणा छान असा शिजला जातो. एक बटाटा टाकल्यानंतर ग्रेव्ही आपली छान होते. आता बघा किती सुंदर अशी आपली भाजी तयार होते आहे. तुम्हाला पाहिजे हवं तसं पाणी तुम्ही टाका. चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला आपली भाजी अशी मस्त हलवून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत पाणी हवं, घट्ट ठेवायची घट्ट, पातळ ठेवायची पातळ. आता बघा भाजीला छान अशी उकळी आली. मस्त छान मंद आचेवर एक दहा ते पंधरा मिनटं मंद आचेवर भाजी शिजू द्यायची बारीक गॅसवर. आणि आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर आपण घातली. आता बघा आता आपली भाजी खूप छान अशी मिळून आलेली आहे. खूप सुंदर अशी भाजी लागते. आता आपण खाण्यासाठी घेऊयात. मस्त भात, कांदा आणि भाजी खूप सुंदर अशी लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.